कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ही हालाखीची परिस्थिती बघून डोळ्यामध्ये आसरू येतात मन भरून येतो आज या कैलाशवासी प्रकाश परांजपे साहेबांची जी वाचनालय आहे त्या वाचनालयामध्ये अभ्यासिका त्या अभ्यासिकामध्ये ही गोरगरीब शहरातली पोरं जी शिकतायत तिकडे बसून अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला त्या गोष्टीचा गांभीर्य नाहीये कारण का कंत्राटदार आणि ठेकेदारांच्या घशात घालण्याकरता त्यांनी जो कट कारस्थान केला आहे त्या कट कारस्थानाला मोडून काढण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्यांना निवेदन दिलं होता त्या निवेदनामध्ये सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेब आयुक्त साहेबांनी सर्वांनी आम्हाला एका तोंडी आश्वासन दिला होता का या शहरातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना एम पी इंजिनियर सी युपीएससी इंजिनिअर ज्या काही शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना गावाखेड्यातल्या पाड्यातल्या विद्यार्थी ज्या इकडं सुभाष मैदानामध्ये ट्रेनिंग घेऊन हे विद्यार्थी तिकडे अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात अशा विद्यार्थ्यांवर अन्याय होऊन देणार नाही असं आम्हाला तोंडी आश्वासन दिला होता पण त्याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही करत होतो पण त्या पाठपुराव्याला आम्हाला काही यश आलं नाही कारण ठेकेदाराच्या घशामध्ये घालून ती अभिषिका त्याच्यामध्ये त्याच्या बलीना काढून त्या ठेकेदाराला श्रीमंत करायचा आहे असं हट्ट आहे म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन दिलं होता त्या निवेदनामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्हाला उत्तर दिला नाही अशा सगळ्या गोरगरीब विद्यार्थ्यांकरता मी महापालिकेला आणि प्रशासनाला आणि केंद्रामध्ये बसलेल्या राज्य करताना जे बोलतायत देशाचे पंतप्रधान बोलत आहेत बेटी बढाव बेटी पढाव विद्यार्थ्यांचा मोठा घोघवाट करून सोशल मीडियामध्ये लोकांना चित्र दाखवतात दा। अशा लोकांचा लक्ष त्या इकडे कल्याण शहरामध्ये आम्ही केंद्रित करण्याकरता आज कल्याण शहरामधना प्रत्येक घराघरातना दारा दरात दा, रिक्षा वाहन चालकाकडनं दुकानदारांकडून इवन गोरगरीब जनतेकडनं माझ्या माईबाप जनतेकडनं पैशांचा हा भीक मागितला आहे हा भीक त्या कल्याण डोंबिली महानगरपालिकेच्या प्रशासनाला आम्ही हा भीक आम्ही जमा करून या अभिषेक चालवण्याची त्यांना ताकद नाहीये अभ्यासिका चालवण्याकरता त्यांच्याकडे पैसे नाही म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने त्याला भीक आम्ही त्यांना आज भीक रुपयांनी देणार आहे आणि ती अभ्यासिका या भिकेच्या पैशांना त्यांनी चालवावा असं आमचं म्हणणं आहे आजच्या दिवसाला